नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खुलताबाद आज रोजी पळसगाव येथील शाळेत O C F T P अंतर्गत शालेय उपक्रम घेण्यात आले. यात सुरुवातीला प्रकल्पाची ओळख, संस्थेची ओळख व अरविंद लिमिटेडची ओळख करून दिली व सेंद्रिय शेती काळाची गरज, तसेच मानवी आरोग्य, जमिनीचे आरोग्य, पर्यावरण संतुलन, शाळा बाह्य मुलांचा शोध तसेच धोक्याची कामे, बालमजुरी, स्त्री पुरुष समानता, समान काम समान वेतन या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले आणि सर्व विद्यार्थ्यांची वर्गवाईज आणि मुलामुलींची वेगवेगळ्या संगीत खुर्ची स्पर्धा तसेच तळ्यातमळ्यात खेळ आणि आम्ही सेंद्रिय शेती करतोय या विषयावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली आणि बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक संजय बाहुले व सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थ्यांनी सहयोग दिला. तर अमोल राखोंडे यांच्या मार्गदर्शनानुसार संजीवनी संस्थेकडून एकनाथ राठोड, कचरू भोसले, संतोष सोनवणे आणि विकास भोसले, विजय वाकळे यांनी मार्गदर्शन केले व मेहनत घेतली. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.